लाजणी करिवानी, धन्य तोची बा संसारी, धन्य तोची बा संसारी, धन्य धन्य जन्म त्याचा, धन्य धन्य जन्म त्याचा, वारकरी पंढरीचा, वारकरी पंढरीचा.
भजन कीर्तन ऐकले की मन विठ्ठलाच्या चरणी लीन होते. सकारात्मक ऊर्जा प्राप्त करण्यासाठी भजन कीर्तन केले जाते. मुखातून सदैव विठ्ठलाचा जप व्हावा हा त्यामागचा हेतू असतो. या आध्यात्मिक वातावरणाकडे तरुण मंडळींचा ओढा असल्याचे डोंबिवली शहरात दिसून येत आहे. अनेक तरुण मंडळींनी भजन कीर्तनाची वाट धरल्याचे दिसून येते.
रामकृष्ण हरी. माझं नाव भूषण राजेश देशमुख. येथे 20 वर्ष वारकरी संप्रदायाची सेवा करत आहे. येत्या 8 वर्षापासून, 8 वर्षाचा असताना डोंबिवली परिसरातील नामवंत गायक, ज्येष्ठ गायक संगीतरत्न अनंतभाऊ भोईर यांचा सहवास लाभला. गुरुस्थानी त्यांची भेट झाली. त्यांच्याकडे 20 वर्षापर्यंत शिकत होतो. डोंबिवली परिसरामध्ये तर वारकरी संप्रदाय खूप भरभराटीस आलेला आहे. तसेच आम्हाला, मी आत्ता तुम्हाला सांगण्यात आलं, जयेश महाराजांची भेट झाली ना, या परिसरामध्ये मला फिरण्याचं खूप मोठं भाग्य मिळालेलं आहे. कार्यक्रम भरपूर केले, न सांगता येतील एवढे केलेले आहेत. आणि राज्यस्तरीय भजन स्पर्धेमध्ये प्रथम आणि द्वितीय क्रमांकाचं बक्षीस जिथे जिथे जावं तिथे मला मिळण्यात माझे भाग्य आहे. घरातील परंपरा, वडिलांची आवड, सर्वच कुटुंबियांची आवड, या आवडीनुसार या क्षेत्रामध्ये येण्याचं भाग्य लाभलं.
आता जावे पंढरीसी, आता जावे पंढरीसी, आता जावे पंढरी.
माझं नाव प्रितेश हनुमान भाग्यवंत. मी वयाच्या 8व्या वर्षापासूनच पखवाज शिकत आहे. माझं प्राथमिक शिक्षण रायगड भूषण मधुकर बुवा धोंगडे यांच्याकडे झालं आणि आता मी ट्रेडिशनल पखवाज श्री पखवाज अलंकार संदीप गुरुजी सर यांच्याकडे शिकतो. आणि आम्ही डोंबिवलीमध्ये असताना सगळेच तरुण जे आहेत जयेश महाराज भाग्यवंत यांच्या नियोजनाखाली जे काही कार्यक्रम होतात, कीर्तन होतात, भजनं होतात, या सगळ्यामध्ये आमच्या डोंबिवली भागातील सर्वच तरुण आम्ही सहभागी होत असतो. आणि त्यांच्याचमुळे आम्ही इकडे जे कीर्तन भजन आहे त्याच्यामध्ये जे काही सादर करतो ते अगदी योग्य रीतीने होत आहे. आणि माझं जे पखवाजाचं जे सांगायचं आहे त्या पखवाजाची असं मी सांगेन की आमच्या घरामध्येच पखवाज किंवा तबला, गायन याची परंपरा आहे. म्हणजे माझी आई गाते, माझे बाबा कीर्तनकार प्रवचनकार होते, त्यानंतर माझे काकासुद्धा तबलजी आहेत, माझे दुसरे काका गातात आणि या सर्वांमुळेच आणि माझे आजोबा हे पखवाज वाजवायचे. आजही मी त्यांचाच पखवाज वाजवतो जो परंपरेने माझ्याकडे आलेला आहे. आणि त्यामुळेच मी पखवाजामध्ये जे काय करतोय ते अगदी ट्रेडिशनली करतोय, म्हणजे परंपरेने चालत आलेला आणि शुद्ध असं पावित्र्य जे घेऊन आलेलं आहे तो पखवाज मी सादर करत असतो.
विष्णुदास जगी अभंग प्रसंगी धैर्यवंत, अभंग प्रसंगी धैर्यवंत.
जयेश भाग्यवंत यांनी युवकांचं संघटन करून सद्गुरू माऊली आध्यात्मिक सेवा संस्थान सुरू केले आहे. या संस्थेद्वारे वर्षाकाठी एक आध्यात्मिक कार्य म्हणून गुरुस्मरण सोहळा संपन्न केला जातो. या सोहळ्यात कीर्तनाला 250हून अधिक तरुण टाळकरी वर्ग उपस्थित असतो. डोंबिवलीत वारकरी संप्रदाय मोठ्या प्रमाणात आहे. यामध्ये तरुणांची संख्या देखील लक्षणीय आहे. विशेष म्हणजे ही सर्व तरुण मंडळी उच्च शिक्षित आहेत. भजन, कीर्तन, अभंग या सर्व गोष्टींमुळे आपल्या आयुष्याला एक दिशा मिळते. माऊली ही सेवा आमच्याकडून करून घेतात असे हे तरुण मंडळी सांगतात. भाग्यश्री प्रधानाचार्य, News18 Lokmat, Dombivli.